या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार 21 जून रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ 12 ते 3, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिवसानिमित्त पूर्व भागातील विडी घरकुल परिसरात विजय शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री मार्कंडेय बटरफ्लाय गार्डन इंग्लिश स्कूलमध्ये शुक्रवारी योग दिन साजरा करण्यात आला. विजय शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री मार्कंडेय बटरफ्लाय गार्डन स्कूलचे संस्थापक डॉक्टर विजय देगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रिन्सिपॉल अलंकिता दुस्सा यांच्या नेतृत्वाखाली अनुजा माने, सोनाली पवार या शिक्षिकेने विद्यार्थ्यांना योगाचं आसन करून घेतलं. विशेष म्हणजे शाळा सुरू होऊन 3-4 दिवस झाले नसतील, पण या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी योगाचे धडे आत्मसात करून आपल्या तंदुरुस्तीचं वास्तव्य करून दिलंय. यावेळी विद्यार्थ्यांनी सूर्य नमस्कारासह व्यायामाचे विविध प्रकारचे प्रयोग केले. या योग दिनानिमित्त आयोजित शाळेतील योगा कार्यक्रमाबाबत अनुजा माने यांनी माहिती दिली आहे.
बटरफ्लाय गार्डन स्कूलमध्ये आम्ही योगा डे साजरा केला. आमच्याकडे 50 विद्यार्थी आहेत. 50 विद्यार्थ्यांचं आज आम्ही प्रशिक्षण घेतलं. त्यांना छोटासा योगा डे विषयी माहिती सांगितली आणि त्यांच्याकडनं योगासनं करून घेतली आणि मुलं पण खूप खुश आहेत. मुलांचा रिस्पॉन्स खूप छान होता आणि मुलं काही काही मुलं स्वतः इतके ॲक्टिव्ह आहेत की 2-3 पोस्टर मुलांनी सजेशन केले, आम्ही ते सुद्धा कंटिन्यू केले.
विडी घरकुल परिसरात गेल्या 2 वर्षापासून मार्कंडेय बटरफ्लाय गार्डन स्कूल सुरू करण्यात आलंय. सध्या या ठिकाणी 50 विद्यार्थी शिक्षणाचे धडे घेतात. या शाखेमार्फत विविध सण उत्सवावेळी कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. योग शिबिरासाठी मल्लिकार्जुन व्हस्केरी, पूजा हिरेमठ यांनी परिश्रम घेतलाय.
आज इंटरनॅशनल योगा डेच्या निमित्ताने आमच्या शाळेमध्ये योगाचे एक्सरसाइजेस नवीन विद्यार्थ्यांना आल्या आल्या लगेच आमची शाळा 18 तारखेला सुरू झाली आहे. जवळजवळ 45 ते 50 विद्यार्थी त्यांनी ॲडमिशन घेतलेली आहे.
तर अशा परिस्थितीमध्ये मुलांना पूर्ण चैतन्य निर्माण व्हावं आणि ह्या शाळेमध्ये सगळ्यांचं लक्ष लागावं, अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्यांना एक योगा डेचं प्रशिक्षण अशा पद्धतीने द्यायचा आम्ही निर्णय घेतला आहे. त्याप्रमाणे आपण विद्यार्थी पाहत आहात या ठिकाणी. तर हा कार्यक्रम अशा प्रकारे अरेंज केलेला आहे आणि असेच कार्यक्रम प्रत्येक सणाला आम्ही आमच्या शाळेतर्फे करत राहू, राबवत राहू.
श्री मार्कंडेय बटरफ्लाय garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.